जांभळी व कासारी नदीच्या उगम क्षेत्रात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. गेळवडी येथील कासारी मध्यम प्रकल्पातून अकराशे सत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग कासारी नदीच्या पात्रात सुरू आहे. त्यामुळे कासारी नदीच्या पुराच्या पाण्यात मोठी वाढ झाली असून बाजार भोगावच्या सकल भागातील बाजारपेठेत दुसऱ्यांदा पाणी शिरले आहे. पश्चिमेकडील दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. दिवसभर पावसाचा जोर अधिक असल्याने बाजारपेठेत पाणी वाढत असून व्यापारी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुकानदारांनी साहित्य सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न चालू केले आहेत. लवकरच बाजारभोगावातील सकल भागातील घरांमध्येही पाणी शिरण्याची शक्यता आहे. दरम्यान कुंभवडे, नांदारी, पडसाळी, पोंभरे हे लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असून त्यांच्या सांडव्यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नद्यांना पूर आल्याने जांभळी व कासारी खोऱ्यातील जनजीवन, वाहतूक विस्कळीत झाले आहे. बाजारभोगाव पोहाळेतर्फे मोडकावड नावाच्या शेतातून गेलेला कोल्हापूर अणुस्कुरा हा राज्यमार्ग सात दिवस बंद करण्यात आला आहे. स्पीड न्यूजसाठी अक्षय खांबे.